आजीने केली छान अशी बघा तरी एकदम घरच्या मसाल्यामध्ये बोंबलाची रस्सा भाजी आणि खायला पण एकदम चांगली लागणार आणि आजीच्या हाताची चव भरपूर आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आजीच्या पूर्ण आवाजामध्ये आजीने पूर्ण रेसिपी कशी करायची ती सांगितलेली आहे पारंपरिक पद्धतीने. आजीचा जवळजवळ 60 वर्षाचा अनुभव आहे.
पाणी गरम करून घेतले, कढई तापाय ठेवली. आता अजून दोन तीन काड्या टाकीते, सरबरीत जसं करते पाहुण्याला. बोंबलाची भाजी करून राहिले, अशी धुवून घ्यायची, पाणी लय कडक झालंय. आता मस्त सरबरीत करते, अंगापुरतच पाणी. मिरची धुवून घेतलं नाही बा, असं काळं पाणी निघत तरी ती माती निघती. मग कढईमध्ये टाकायचं, मग मस्त कालवण होतं, तरी ती माती निघती, वैस वास जातो. झणझणीतच भाजी झाली पाहिजे. मला पाणी टाकून येऊ दे. आता ह्या दोन अडीच तीन वाब्या तेल टाकते, परतू परतू घेते. कांदा कोथिंबीर मसाला टाकते, धन वाटते, एवढं खोबरं, मस्त भाजी करते. कढई तापली, पात्रा कढई तापली, कसा वास सुटला का. बोंबील भुजून घेतले. आता ही काय मिरची टाकीते. कांदा कोथिंबीर मसाला थोडा टाकीते. आता पहा बोंबलाची मिरची किती भारी होती. सरबरीतच करायची, ती का पातळ नाही करायची. अंगापुरतं पाणी. अरे आता पाणी टाकीते, पाहिलं ना, शिजायपुरतं पाणी टाकलं. आता मीठ टाकीते. अरे शिजायला मीठ टाकलं, अंदाजानुसार. खराट निवारणार आणि आळणी निवारणार. आता ती रपारप शिजल लावलं खोबरं धन वाटस तू. बघा खोबरं घेतले, धन घेतले. आता या बाई एवशी हळद घेते तुम्हाला देखतच. या बाई दोन तीन शेंगदाणे टाकीते. एवढं बारीक करून आणायचं आपल्याला मिक्सरमधून, काढून घालायचं. अंगापुरता रसा धरायचा. असं गोडवानी खोबऱ्याना बोंबलाला चव येते, नुसत्या शेंगदाण्याना चव नाही येत. झालं, असं करा तुम्ही पण पाहू. ही जुन्या बाया अशाच करीत होत्या, जुनी पद्धत आहे ही. जर चुलीवर चाललंय हे का चुलीवर बॉम्बलाच्या काड्या शिजायला टाकल्यावर वास लय भारी सुटलाय पाया बा, मस्त वास येऊ राहिलाय. आता याच्यात आहे ना एवढं वाटून टाकायचं म्हणजे झालं. टाकून पहा आता मस्त केलाय, तुम्ही करा मस्त. बाई किती चव येईन पहा आता कालवणाला. ही पहिली जुनी बायाची पद्धत आहे. तर कालवण व्यवसायच करायचं, गटच होणार आहे कालवण पण. खोबरं घातलंय, धनं घातले, हळद घातली, शेंगदाणे घातले, आणले वाटून मस्त बारीक चिकन. मग असं कालवण केलंय, बघून घ्या तुम्ही पण. आता या बाय पाताळ दिसते, पण आता ती 10-15 मिनटं शिजली ना ती भाजी एकदम घट्ट होणार आहे. घट्ट झाली का मग तिला आरक उतरण, जरशी उकळ्या पक्या येऊन द्यायच्या. ही अशी जुनी पद्धत बायाची. जुन्या बाया अशाच कालवणं करायच्या आणि खायच्या बिचाऱ्या. आपण पाहिले थोडं थोडं ते द्याना द्याना ना आपल्याला होतंय तवर करायचं. आपले आता तरी पण येणार आहे उकळल्यावर. आपली एकदम गावठी भाजी, गावरान पद्धतीची, खेड्यावरची, खेड्यावरची चुलीवरची, एकदम खेड्यावर एकदम भारी व्यवस्थित खायचं. किती का पोटभर जेवतं माणूस. वासले गोड सुटलाय पा. मस्त काड्या बुजून बाजून धुवून चून. हा आता मस्त जेवण होईल. बाजरीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी करायच्या आज याच्या संग, वाच्याच्या संग बाजरीच्या भाकरीच गोड लागत्या, चपात्याने गोड लागते. आता मस्त बारीक कालवण होईल. बाळानं आता या व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहावा. तरी बघा किती मस्त कालवण झाले, झणझणीत सरभरीत. हे फक्त एक ना दोन माणूस खाणार आहे कालवण. या बाई लागलं गटवाला बघा. शेंगदाणे, खोबरं, धना, कांदा, कोथिंबीर मसाला, मिरचीचा एक चमचा. या व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा.